मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. 8 वाजून 44 मिनटं झालेले आहेत आणि आमचा अण्णा आणि अनुभव चालल्यात दोघं गावात <clears throat> मस्तपैकी. आणि म्हणलं व्हिडिओ काढावा मस्तपैकी, थोडं गप्पा छप्पा हाणल्या त्यांच्यावर, म्हणलं दावा तुम्हाला हे काढलं ते काढलं, असा विषय आहे. आणि चांगला शितोडा झाल्यामुळं काल आज काय निवांत आहे, आज काय दारी फिरी नाही आणि फिरतो इकडे तिकडे, बाकीचं काय नाही मित्रांनो. वहिनीचा चाललाय स्वयंपाक. आद्याला नांकीला लागल्या शाळेतला सुट्ट्या मस्तपैकी. पोरं हाणतात ते आता गलट्या, दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या त्यांना. आता काय दिवाळी मला वाटतं आज 16 तारीख असेल, आज 4 दिवस राहिली दिवाळी. पोरांना लागल्या सुट्ट्या मस्तपैकी, पोरं खुश आहेत. पोरं आता काय मोबाईल फिबाईल जडून बघणार आहेत, त्यामुळं काय वादच नाही. तुषार शेठचा काय फोन येतोय, थांबा मी बघतो एक मिनटं, लगेच भेटू आपण. मित्रांनो, तुषारचा फोन आलता, आता चालू केला मी परत व्हिडिओ. अण्णा आणि ती दोघं चालली बा गावात मस्तपैकी. आणि आमच्या मम्मीचं चाललंय बहुतेक धुणं धुवायचं काम, तिचं बी धुणं धुवायचं चाललंय. आकाचा स्वयंपाक चालला असेल बहुतेक. सगळ्यांची कसं आहे, सकाळ सकाळ कामं राहतात जेवणाची, कुठं कायची कायची, असं सगळ्यांचा हा विषय थोडं थोडं आहे. आणि 2-4 दिवस पाऊस सांगितला, त्यामुळे सगळी माणसं थोडेफार रिलॅक्स मोडमध्ये आहेत ना. कसं आहे, अचानकच येतंय, धप्पा देत आहे ती, विषय टॉपचा करून जातो. आणि ही बघा आता मागाशी झालवट केली हो का. आता शेण बघा, सगळ्यांना गायन मागं शेण आहे. म्हणजे गुरं करणं का असं माझं म्हणणं नाही, पण गुरं केल्यावर ताप बी तेवढाच आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. कुठला व्यवसाय करा, कष्ट हमखास आहेत आणि त्यात तुम्हाला थंड ताप याजोगं कष्ट आहेत, ही बी लक्षात घ्या. काय नाही मित्रांनो, सगळा चेहरा डाऊन झाला आहे, 15 दिवस झाले सगळ्या त्या गोळ्या गिळून आणि तणीन पार सत्यानाश झालाय चेहऱ्याचा. काय करता आता, काढावं लागतं दिवस. हो, दिवस काढल्याशिवाय भाग आहे का मित्रांनो? भाग नाही. तुम्हाला आमचं गँग धावतो, कोण कोण काय काय करतंय बाबा. गँगची पाहणी करतोय ना. सकाळ सकाळ काय असतं शेतकऱ्याचं असं असतंय बघा. हो, ही एक ही डॉन उभा आहे, ती दोन डॉन बसलेत खाली. आणि हे खाल्ले डॉन लोक काय करतात तुम्हाला लावत थोडक्यात.
हो, ही दोन बसल्यात, ती बसायच्या मार्गावर आहे. तो शेण आहेच मागं. ही तर झोपूनच गेलंय, ती बसलंय. इकडला बी एक दोन आहे, ते जरा आहे थोडा, एक बसलाय, एक उभा आहे. वहिनीचं बॅलर धुवायचं काम चालू आहे. वहिनी का होत आहे? तो ती उभा आहे, ही बसलाय. खराब झाले त्यामुळे ते वाटतं बहुतेक. काल लय पाणी वाहिलं पण हडकले आता अंगान चांगलं निबार झाले. लय वाहिलं भाडा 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 भाडा. बघा करडू कसं काय नियोजनबद्ध बसलंय मस्तपैकी, काय अडचण नाही. विषय मध्ये कसं आहे माहिती आहे का, आज बघू. आज गोविंद बापूचा गहू पेरायचं कसं नियोजन होतंय. काल चाललं होतं पेरायचं, पण पाऊस झाल्यामुळं काय होतंय काय माहीत नाही. नियोजन काय सांगता येत नाही नियोजनचं कसं नियोजन होतंय काय काय. पण हो का असं चाललंय काम मस्तपैकी. आमच्या अण्णाचं शेवट शेवट थोडं राहिलेलं याला वायालाच गेल्यात. हो का बघा, हो का ह्याचं, हो का, एवढा ढिगारा वायालाच गेलाय. त्याचं गा शेणच झालंय थोडक्यात म्हणायचं. कारण का माहिती आहे का, ही अण्णाला म्हणत होतो मी टाका शेवटाला, अण्णाने काय टाकलं नाही. हो खराबच झाला नाही शेवट. रानातनं हिथं आणून खराब झाल्यावर ते गुळ एकदा शहरात खाल्ला असतं तरी आणल्यासारखं वाटलं असतं, पण ते माणूस टाकीत नाही टायमाला, टायमाला शिल्लक राहते, बाकीचं नाही काय. टायमाच टायमाला केल्यावर सोपं पडते. काय म्हणायचं तुम्हाला मित्रांनो, असा आहे विषय. मी फिरतो इकडं तिकडं. आणि हो का लिंबाबा कसलं यालतार चाललंय मस्तपैकी. हो का असं सकाळ सकाळ कवळ्या उन्हात फिरल्या मस्त वाटतंय, त्यात काय वांदा नाही. आणि आकाश भाऊ कुठे गेलेत काय माहिती. आकाश भाऊचा फोन बी लागा नाही सकाळ धरणं. आकाश भाऊ फरार झाल्यात कुठतरी, कुठं फरार झाल्यात काय माहिती. काय नजर पडा नाहीत, नजरच पडा नाहीत.
तो त्या वड्याच्या कडेला तर सगळं लिंबू उठून गेलं शेजून. तो डायरेक्ट काटाच निघलाय त्यांचा. विषय संपून टाकलाय डायरेक्ट. कसलं यायला तर हे सुद्धा चाललंय खराब होऊन, मातानीच खराब झाले. आपण गोखतो आपल्या पिकावर रोग आहे, पण जी ॲटोमॅटिक तयार होते, म्हणजे बाबा गावात आहे, झाड आहेत, म्हणजे आपण त्याला काय करीत नाही, ती झाडावर सुद्धा रोग आहे. आपलं वाटतं देवला का आपल्या धानावर रोग येतोय, असं होतंय तसं होतंय, पण तसं नाही की प्रत्येक गोष्टीवर रोग आहे. कारण की माणसाने तेवढा ती रोग तयारच केला आहे. कारण की जेवढ्या मोठ्या मोठ्या फॅक्टऱ्या झाल्यात, ही झालंय ती झालंय, हवा प्रदूषित झाली, त्यामुळं रोग येणं हमखास आहे. आणि कुठल्या दिवसात काय बी व्हायला लागले, कुठल्या दिवसात काय बी कुठं बी पडतंय, झडतंय, लागतंय. पाऊस कधी बी कवा बी कुठं बी पडतंय, किती पडाव त्याला अंदाज नाही. तसं अवघड विषय होत चालले मित्रांनो. सोपं काही नाही राहिलं. सोपं राहिलं असतं तर काहीतरी झालं असतं, पण सोपं काही सुद्धा नाही. ही काय लिंबू, ही काय लिंब हिरवगार आहे का नाद करते काय मध्ये मस्त पैकी मस्त मस्त. आणि असा विषय आहे मित्रांनो, मस्त एक नंबरमध्ये. आणि मला जरा या रोड इकडं तिकडं करायला भारी वाटतं. हो बरं, कसं मस्तपैकी झाले. असा विषय झाल्या भारी असतं मित्रांनो आयुष्यात, बाकीचं नाही काय. आणि इथं सगळं चिमुकाट उगवल्यात हो का, इथं वहिनीच्या इथं सगळं चिमुकाटा हाला म्हणतात हो का. हो काय सगळं बागच झाली इथं चिमुकाट्याची, मरणाचं झाले. आमचं तो बाबा शिवरी काय निबार झाल्याशिवाय घालीत नाही. अजून काय घालायला आलं नाही म्हणला ते. म्हणलं कवळे शेंड खात नाहीत, कडावट लागतात शरीराला. बघू आता काय विषय काय नाही, कसा होतोय कसा नाही. हो मस्तपैकी आहे, अवघड आहे, काय करता. चालली सगळ्यांची दिवाळीची तयारी. अहो चाललंय बाजार ही आणायची, लाडू कुठं काय कुठं काय सगळ्यांचं चाललंय. वहिनी खावायचं ते बारक्या पोरांना तर सुट्ट्या लागल्या, ते ताप देणार ती, तर शाळा भरत नाही तवर. लय अवघड आहे, काय सांगायचे तुम्हाला.
सगळ्यांना दिवाळी चांगली जावो अशी अपेक्षा आहे आपल्याकडनं फक्त, बस बाकी काय नाही. आणि आता लागले बारका बारकी बारकी डाकार निघायला. दिसलं का? अशी डाकार निघते ते. म्हणजे पाऊस दुपार यायची काहीतरी शक्यता आहे थोडीफार. बघू आता कसं होतंय कसं नाही. मित्रांनो, तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगितल्या जातील. हो. आणि काल पेरू लय जळायला लागलं होतं. हो का ही एक, हो का ही दोन पेरू ही आणि हो का ही एक. पण आता बस्त झाले तर काय अडचण नाही. त्यांना पाणी भेटलं कालच्या पावसाने चांगलं. विषय झाला का आणखी कालवा करते काहीतरी. मला वाटतं त्यांना अजून आंघोळ्या करायच्या ते. आंघोळ्या काय झाल्या नाहीत. चला मित्रांनो, मी ह्या गोष्टीवर आपल्याला भेटतो डायरेक्ट सायंकाळच्या भागात. मी लय विषय लांबीत नाही, काय आहे ते सांगत असतो. चला आपण भेटू सायंकाळच्या भागात. चला रामकृष्ण हरी, बाय बाय. व्हिडिओ करतो एंड.